CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
आले किती, गेले किती, उडून गेले भरारा, संपला नाही आणि संपणार नाही माझ्या शिवबाचा दरारा. थेरगाव येथे शिवजयंती उत्साहात साजरी. 19 फेब्रुवारी 2025, क्रांतीवीर चापेकर स्मारक समिती संचलित खिवंसरा पाटील शिक्षण संकुलन, थेरगाव येथे शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. विद्यार्थ्यांनी मराठमोळ्या पोशाखात सहभागी होत विविध सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमाची सुरुवात इयत्ता पाचवीच्या विद्यार्थ्यांनी शिववंदना सादर करून झाली. शिवाजी महाराजांच्या प्रतिमेचं पूजन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. बालवाडी विभागाच्या मुख्याध्यापिका आशा हुले यांनी शिवाजी महाराजांचे नामकरण समजावून सांगितले, तर शिक्षकांनी पारंपरिक पाळणागीत सादर केले. प्रास्ताविक भाषणात वीणा तांबे यांनी शिवराय या शब्दाची उत्पत्ती स्पष्ट केली. प्रमुख पाहुणे सच्चिदानंद माऊली आहेर यांनी शिवाजी महाराजांचे जीवनचरित्र उलगडले व महाराजांच्या काळातील धार्मिक व राजकीय परिस्थिती स्पष्ट केली. त्यांनी संस्कृत श्लोक व कविभूषणाच्या रचनांद्वारे महाराजांचे कार्य उचलून धरले. प्रमुख पाहुणे सुनीता अशोक नगरकर यांनी नेताजी सुभाषचंद्र बोस यांना शिवचरित्राने कसं प्रेरित केलं हे सांगितले. विद्यार्थ्यांनी शिवरायांचे पोवाडे, भाषणे व नृत्य सादर केले. श्रावणी लोखंडे, आराध्या दिनकर, समीक्षा खुणे, साई धोत्रे, अमर माळी आदी विद्यार्थ्यांनी शूरवीर गीतांवर नृत्य सादर केले. सातवीतील केतन सांगडे व नववीतील श्रेयस बाकले यांनी शिवरायांवरील पोवाडा सादर केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचलन प्रमोदिनी बकरे यांनी केले. विविध शिक्षकांनी आकर्षक रांगोळी, फलक लेखन आणि मोडी लिपीतून पत्रिका तयार केली. मुख्याध्यापिका अश्विनी बाविस्कर यांनी आभार मानले. कार्यक्रमाला क्रांतीवीर चापेकर स्मारक समितीचे सदस्य नितीन बारणे, प्राथमिक विभाग प्रमुख नटराज जगताप, माध्यमिक विभाग प्रमुख अश्विनी बाविस्कर, बाल विभाग प्रमुख आशा हुले यांच्यासह शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.